भोकरदन तालुक्यातील तडेगांव येथे आज ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. परंतु संबंधित ग्रामसेवक गजानन काकड हे गावात हजर राहत नसल्याने व बेकायदेशीर कामे करत असल्याने अचानक गावात आल्यामुळे आधीच अनेक समस्यांनी त्रस्त असलेल्या महिलांनी संताप व्यक्त करून त्यांना घेराव घातला. त्यामध्ये पिण्याचे पाणी, जलजीवनचे नळ कनेक्शन, घरकुल याबाबत जाब विचारल्याने संबंधित ग्रामसेवक यांनी या ठिकाणाहून पळ काढला.
आमच्या घर पाहायला चला.
मला करायचं, मी काय म्हणतो माहिती आहे का? मी काय म्हणतो,
आपल्या गावात सरपंचांनी निवेदन करायला पाहिजे, त्याला काय म्हणून फायदा आहे सरपंचाचा काय माहिती?
मेंटेन करा.
पैसे नाही घेतले पण आपल्या
कुलूप लावून द्या, कुलूप.